नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे बिंधास ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्वारीचा हुरडा खाल्लेला आहे का कधी? नसन खाल्ला तर मी आज तुम्हाला ज्वारीचा हुरडा, ज्वारी उभी आहे बा आपल्या वावरामध्ये, तर ते ज्वारी आणायला जातो आणि तुम्हाला हुरड्याचं झाड दाखवतो. हुरडा कधी करतात, हुरड्या कधी होतो, कन कणीस कोणत्या अवस्थेमध्ये असल्यानंतर हुरडा करता येतो बा, कोणत्या अवस्थेमध्ये असल्यावर हुरडा करतात, कधी कणसं काढायचे, कधी हुरडा करायचे, सगळं माहिती देणार तुम्हाला आज मी. तर तुम्हाला आता मी थोड्याच वेळामध्ये ज्वारीच्या शेतामध्ये घेऊन जात आहे. आपली ज्वारी आहे पलीकड, तर हुरडा काढायला आला आहे का नाही ते मी पण बघतो. आणि जर काढायला जर आला जर असेल तर लगेच ताबडतोब हुरडा कणसं काढून घेतो आणि हुरडा तयार करून तुम्हाला कसा हुरडा तयार करतात कसा नाही सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग तुम्हाला आत लगेच ताबडतोब हुरडा हुरड्याकडे घेऊन जातो, हुरड्याच्या झाडाकडे घेऊन जातो. तेव्हा तिकडे साईडला दिसते का ज्वारी, दिसते का ती ज्वारी आहे बा, त्याचा हुरडा करायचा आपल्याला, तर तुम्हाला तिकडे घेऊन जातो मी. तर पहा मित्रांनो, इथे ज्वारी आहे, ज्वारीचं झाड आहे, हुरड्याचं झाड आहे पहा. हुरडा करतात का, हुरडा पार्टी, हुरडा पार्टी, हुरडा पार्टी हे झाड आहे पहा. मग आता याला काय कणस आलेले नाही तर त्याच्यामुळे मला तुम्हाला असं दुसरीकडं दूर आहे पहा, एक दीड किलोमीटर शेत आहे आपलं, त्या शेतामध्ये जावं लागेल तुम्हाला हुरड्याचं झाड दाखवण्याकरता, ज्वारीचं झाड दाखवण्याकरता. हे झाड आहे पण याला कणस आलेले नाहीत अजून. तर त्या दुसरं आपलं शेत आहे लांब, त्या शेतामध्ये ज्वारी आहे, तर त्या शेतामध्ये मला पायी चालत जावं लागणार आहे. तुमच्यासाठी जातोय मी, तुमच्यासाठी ते झाड दाखवायला, हुरडा कसा काढी देतं कसं ते दाखवायला तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर चला व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप करू नका, कारण तुम्हाला आता ज्वारीचं झाड दाखवणार आहे, कसा हुरडा बन बनवतात ते सुद्धा दाखवणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. तर चला चला मी तुम्हाला घेऊन जातो हुरड्याच्या ज्वारीच्या झाडाकडे दुसऱ्या. तर मित्रांनो, आता मी एक दीड किलोमीटर पायी चालत आलो आहे तुमच्यासाठी, तुम्हाला ज्वारीचं झाड दाखवण्यासाठी. शेतकऱ्यांना सर्वांनाच माहीत असते ज्वारीचं झाड कसं, हुरडा कसा बनवतात, पण हा व्हिडिओ त्यांच्याकरता आहे ज्याला शेती माहिती नाही, तो शेती कधी करीत नाही, शहरमध्ये राहतो, शेतीमध्ये राहतो, त्याच्याकरता हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला दाखवतो मी ज्वारी कशी असते, हुरड्याचं झाड कसं असतं. त्यांना नुसता हुरडा माहीत असतो, हुरडा पार्टी, पण हुरडा कशावर कशापासून बनतो, ते झाड कसं असतं हे त्यांना माहिती नसतं. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे ज्यांना ज्वारीचं झाड माहीत नाही, हुरडा माहीत नाही. तर चला तुम्हाला दाखवतो मी हुरड्याचं झाड, ज्वारीचं झाड. तर मित्रांनो हे पहा, पाहू शकता, याला म्हणते ज्वारी, दिसली का?
ह्या बाई, हे ज्वारीचं झाड, हुरड्याचं झाड, आपण जे ज्वारी खातो ज्वारीचं झाड आहे पहा. आता एक थोडं कमी वाढलेलं आहे, इकडल्या साईडला दाखवतो तुम्हाला. हे पहा, भरपूर वाढलेलं आहे, कमीत कमी हे सात फूट उंची आहे पहा झाडाची, इतकं उंच असतं झाड, सात फूट उंच आहे. तर आता मी हे पण दाखवतो तुम्हाला हुरडा तयार झाला आहे का नाही. तर मित्रांनो, हुरडा काय अजून तयार झालेला नाही आहे, कारण याचे दाणे जे आहेत ते अजून कवळे आहेत, याला थोड्या दिवस बाकी आहे अजून हुरडा तयार होण्यासाठी. तर तुम्हाला आता मी काय हे कणीस काढ्या काढायचं दाखवू शकत नाही, कसं काढतात ते पण काढू शकत नाही, कारण हे अजून कच्च्या अवस्थेत आहे, हे काय पूर्ण पकलेलं नाही. त्याच्यामुळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच हुरडा कसा करतात, कशी आकटी खांदायची, कसा विस्तू तयार करायचा, कशी त्याची भट्टी लावायची, हे सर्व पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आता हे अजून काय तयार झालेला नाही हुरडा, त्याच्यामुळे तुम्हाला नंतर दाखवणार आहे मी हुरडा तयार करताना सारं कणसं कसे काढतात कसं नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, ज्वारी पाहिली तुम्ही, ज्वारी कशी वाटली, झाड कसं वाटलं, इथपर्यंत दाखवलं तुम्हाला. तर हुरडा कसा करा ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, पण इथपर्यंत कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा. तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे मित्रांनो. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओ व्हिडिओ बनेपर्यंत, हुरडा बनेपर्यंत तुम्हाला राम राम.